जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार व इतर मान्यवरांचा सत्कार. त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा पत्रकार संघाने केला जाहीर निषेध. संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीने संघातील पत्रकार, सदस्य व इतर मान्यवरांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल शासकीय विश्रामगृहामध्ये सत्कार करण्यात आला. तसेच त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार किशोर कालडा यांची पत्रकार महासंघाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड झाली, तर गोरक्षनाथ मदने यांची व्हॉईस ऑफ मीडियाच्या राष्ट्रीय कोर कमिटीचे प्रमुख म्हणून निवड व बाळासाहेब गडक यांची व्हॉईस ऑफ मीडियाच्या अहिल्यानगर जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. इद्रिस भाई शेख यांची व्हॉईस ऑफ मीडिया उर्दू विंगच्या अहिल्यानगर जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. योगतज्ञ डॉक्टर सुधाकर पेटकर यांची सामाजिक उत्कृष्ट कामगिरीबद्दल तसेच राजूभाई शेख यांनी जे जे टी यू राजस्थान विद्यापीठाची शिक्षणशास्त्र या शाखेत पी एच डी ही पदवी प्राप्त केल्याबद्दल रईस मिर्झा यांची एस आर थोरात दूध उद्योग समूहाचे चेअरमन आबासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तसेच पत्रकार चंद्रकांत महाले यांची सुवर्णकार भारती सेवा संस्थान हस्तिनापूर मेरठ या संस्थेच्या संगमनेर तालुका मीडिया प्रभारी म्हणून निवड झाल्याबद्दल या मान्यवरांचा पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुशांत सातपुते, सचिव संदीप सातपुते, पत्रकार सलीम शेख, संजय आहिरे, हुसेन पटेल, किशोर सातपुते, रामा लोखंडे, दिनेश बांगर, ज्ञानेश्वर राक्षे, आसिफ सय्यद व आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.
नाशिक त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेला हत्याचा निषेध पण आपण इथे स- हे करतोय. आणि खरं तर वाईट गोष्ट आहे. ते अलीकडं आपण असं म्हटलं जातं की पत्रकार किंवा पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि ह्या लोकशाहीला जर धक्का बसत असेल, गेल्या सात पंच्याहत्तर वर्षांपासून आपण ही लोकशाही अं, टिकवलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं की जगानं ह्या लोकशाहीचा आदर्श घेतला होता. म्हणजे आधी असंही बोललं जायचं की ही लोकशाही फार दिवस टिकणार नाही, पण ते आपण टिकवलेली आहे. पण अलीकडे याच्यावरच अं, घाला घालण्याचं काम होत आहे. याचा आपण अं, पत्रकार संघ जो काय आहे तो तीव्रपणे निषेध व्यक्त करतोय आणि यापुढे असं काही होणार नाही याची आपण सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतील ते आपण भविष्यात करणारच आहोत. त्याच्यानंतर पत्रकार संघातील मान्यवरांची विविध ठिकाणी निवड झालेली आहे आपल्या. त्याच्यामध्ये पहिले जे आहेत आपल्याकडं अं, आपले जे मार्गदर्शक आहेत, त्यांचा ह्या क्षेत्रातला गाढा अनुभव आहे, असे श्री किशोरजी कालडा, संपादक पत्रकार यांची पत्रकार महासंघ राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड, तसेच राष्ट्रीय अध्यक्ष रेणुका हजारिका यांनी ते जाहीर केलेलं आहे ना, हा, तर यांनी ते जाहीर केलंय, त्याबद्दल त्यांचं आपण अभिनंदन करूयात.
अ, गोरक्षनाथ मदने यांची व्हॉइस ऑफ मीडियाच्या राष्ट्रीय कोर कमिटीमध्ये निवड झालेली आहे आणि कोर कमिटी विंगचे प्रमुख म्हणून अ, त्यांची नेमणूक केलेली आहे. बाळासाहेब गडाख पत्रकार यांची पण व्हॉइस ऑफ मीडियाच्या अहिल्यानगर जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली आहे. तर इद्रिस भाई शेख पत्रकार व्हॉइस ऑफ मीडिया उर्दू विंगच्या राज्यस्तरीय कोर कमिटीमध्ये तसेच जिल्हा अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे. अ, दुसरे एक आपले मार्गदर्शक ज्यांचा अनुभव फार मोठा आहे, वेळोवेळी जे आपल्याला मदत करत असतात, सामाजिक ठसा त्यांनी एक तालुक्यामध्ये, तालुक्याच्या बाहेर, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये उमटवलेला आहे, असे डॉक्टर सुधाकर पेटकर अ, यांच्या उत्कृष्ट कामगिरी व सामाजिक कामाबद्दल तसेच योग तज्ज्ञ म्हणून त्यांच्या कामाचा नुकताच गौरव करण्यात आला, त्याबद्दलही त्यांचा आपण आज सत्कार करण्यात आले. शेख सर, आता मी त्यांचं नाव घेत नाही राजूभाई, कारण त्यांनी मला शिकवलेलं आहे, ते का नाही, ते तरी ते मला खूप जवळचे मित्र मानतात, विद्यार्थी म्हणून ते कधी त्यांनी मला आतापर्यंत ट्रीट केलेलं नाही. त्यांची नुकतीच जे जे टी यू राजस्थान, आता त्याचं पूर्ण नाव तुम्हीच सांगा काय असेल ते, ह्या पीएचडी मिळाली, त्यांचं मनापासून आपण पत्रकार संघातर्फे अभिनंदन करूयात. त्यानंतर रईस मिर्झा जे आहे त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाली. म्हणजे राष्ट्र
मराठी पत्रकार संघ खरं तर गेली एकोणावीस वीस वर्ष झाले सातत्यानं अनेक समाजाभिमुख उपक्रम हा पत्रकार संघ राबवत असतो. खरी पत्रकार संघाची ओळख संपूर्ण राज्याला जी झाली ती एक गाव एक गणपती या उपक्रमाने. आज आपण पाहिलं तर गावोगावी गणपती मंडळांची संख्या मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे हा उपक्रमाला आपल्याला थांबावं लागलं. परंतु पोलीस अधीक्षक एस पी साहेब, त्याच्यानंतर डीवायएसपी साहेब आणि तालुक्यातील सर्व पोलीस स्टेशन आणि पत्रकार संघ यांच्या वतीनं आपण गावोगावी जाऊन घोंगडी बैठका आपण त्या ठिकाणी घ्यायचं, सर्व युवकांना एकत्र करायचं आणि त्याच्यानंतर त्यांना एक गाव एक गणपतीसाठी आपण प्रेरित करायचं. त्याचप्रमाणे अधिकारी आपल्या भेटीला हा एक वेगळा उपक्रम आपण अनेक शाळेंमध्ये जाऊन सातत्यानं घेत होतो. काही दात्यांकडून ट्री गार्ड्स मिळून वृक्षारोपण असेल हा उपक्रम आपण अनेक वर्ष घेतो आहोत. मोफत आरोग्य तपासणी शिबिर किंवा मोफत दंतरोग तपासणी शिबिर हा उपक्रम आपण सातत्यानं घेतो आहोत किंवा गुणवंत विद्यार्थी गौरव समारंभ असे अनेक उपक्रम सातत्यानं पत्रकार संघाच्या वतीनं घेतले जातात. समाजामध्ये अनेक आपलेच काही भाऊ बहिणी अतिशय चांगलं काम समाजामध्ये करत असतात आणि त्यांच्यावरती सातत्यानं पत्रकार संघाच्या वतीनं शाबासकीची थाप देण्याचं काम, त्यांना सन्मानित करण्याचं काम सातत्यानं आपण करतो आहोत. आणि वेगळी खासियत की तालुक्याची कक्षा अतिशय मोठी असताना सुद्धा तर त्या प्रत्येक तालुक्यातील ग्रामीण भागातील चाळीस पन्नास प्रतिनिधी आपण बरोबर राहून एक वेगळ्या पद्धतीची सामाजिक बांधिलकी जपत जातीय सलोखा, शांतता, सुव्यवस्था नांदेल, समाजामध्ये एकतेचं वातावरण निर्माण होईल याच्यासाठी सातत्यानं जे उपक्रम पत्रकार संघाच्या वतीनं घेतले जातात त्याचाच एक भाग म्हणून आपण दुसऱ्यांना सन्मानित करत असताना आपलेच काही सदस्य, आपले पदाधिकारी ज्यावेळी काही यश संपादन करतात तर हा कौटुंबिक पारिवारिक सत्कार सुद्धा आपण या ठिकाणी घेतो आहोत.
आणि तुम्ही आमचा जो सन्मान केला त्याबद्दल तुमचे किती अभि हे करावं, कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. समाजातल्या गुणीजनांचं तुम्ही अशा प्रकारे सत्कार करून त्यांना उत्तेजन देता. आमच्या पत्रकार संघ, ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष सुशांत सातपुते, म्हणजे आमच्या मित्राचे ते चिरंजीवच आहेत, संदीपजी सातपुते सचिव, आमचे मित्र किशोरजी गाडा नेहमीच आमच्याबरोबर असतात, आमचे राजू शेख ज्यांनी नुकतीच पीएच डी घेतलेली आहे, ते डॉक्टर झालेले, त्यांच्या आयुष्यातलं एक मोठं स्वप्न त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर रईस मिर्झा जे राजकारणामध्ये अजित पवार दादांबरोबर असतात आणि राष्ट्रवादीचे संगमनेरचे अध्यक्ष आहेत, आमचे सचिन आहिरे, सगळ्यांचे आता म्हणजे इद्रिस भाई शेख आहे, आमचे सगळेच आहेत. नंतर ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होतोय नेहमी सगळे कार्यक्रम, ते सलीम भाई आणि चंद्रकांतजी महाले हे माजी अध्यक्ष, आणि हे तुम्ही सगळेच लोखंडे. तर खरं म्हणजे हा ग्रामीण पत्रकार संघाचा हा जो कार्यक्रम आहे हा स्तुत्य अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. मला वाटतं सहा जानेवारी दोन हजार अठरामध्ये तुम्ही आमचा सत्कार केला होता. मी आणि माझी मिसेस आम्ही सगळे, मला वाटतं बाळासाहेब थोरातांच्या हस्ते तो आपल्या साखर कारखान्याच्या गेस्ट हाऊसवर अतिशय उत्तम अशा प्रकारचा कार्यक्रम झाला होता. आणि खरं त्याची आठवण मला आता झाली. खरं म्हणजे हा दुसऱ्यांदा सत्कार मला वाटतं हा युनिकच असावा असं मला वाटतंय. तर हे जे आहे हे एक अतिशय चांगल्या अशा प्रकारचं स्तुत्य कार्यक्रम म्हणण्यामध्ये कार्यक्रम, माझं म्हणणं असं आहे की जे ग्रामीण भागातले जे लोक आहेत, आता आपण तसे पाहिलं ग्रामीण भागाचे, संगमनेर ग्रामीण भागाचे, या ग्रामीण भागातल्या लोकांना त्यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांचा सत्कार करून त्यांना उत्तेजित करणं हे म्हणजे खरं एक कौतुकास्पद काम आहे. आणि हे कौतुक काम तुम्ही करताय याबद्दल तुमचं किती कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
दोन हजार बावीस ला माझं ऍडमिशन पीएचडी साठी झालेलं होतं आणि गेल्या अनेक वर्षापासून असं वाटत होतं की नाही आता आपल्याला पीएचडी करणं गरजेचं आहे. अ, परंतु अनेक वेळेस अनेकांना मी सांगत होतो की पीएचडी करा, आपण करूया. अ, योगायोगाने नंबर लागला आणि पीएचडीचा प्रवास सुरू झाला आणि आता सोळा तारखेला जे जे टी यू विद्यापीठ राजस्थान अ, यांनी की यांना पदवी देण्यासाठी जी शिफारस महत्वाची असते तर ती शिफारस जी आहे ती पुढे करण्यात आलेली आहे.
पीएच डी झाल्यानंतर अनेकांनी फोन केले, सांगितले, पत्रकार संघाने अ, माझा सत्कार केला. खरं तर अ, म्हणजे कदाचित माणूस अ, यश मिळवून दिल्ली, मुंबई, पुणे ठिकाणी जाऊ शकतो आणि परत येऊ शकतो, परंतु आपल्या स्थानिक पातळीवर आपल्या घरच्या लोकांनी केलेला सत्कार जो आहे तो माझ्यासाठी जास्त अनमोल आहे असं मला वाटतं. आणि सगळ्यात महत्वाचं की अशा महनीय व्यक्तींच्या सहवासामध्ये अ, ह्या सगळ्या गोष्टी घडतात. विश्वामध्ये असं म्हटलं जातं की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह रेज आहे. जेवढ्या जितक्या लोकांनी मला फोन केला की अभिनंदन वगैरे, तर एक बुस्टिंग जी आहे पॉझिटिव्ह रेजची, तर ती आणखीन वाढत राहिली. आणि आणखीन या सगळ्या पॉझिटिव्ह वेव्हच्या रूपाने तुम्ही आणखीन बुस्टिंग केलं, आणखीन प्रेरणा दिली. मला असं वाटतं की अ, ही प्रेरणा जी आहे, हे विचार जे आहे ते महत्वाचे आहेत, खूप चांगले आहेत. आणखीन पुढे अ, खूप काही चांगलं करण्यासाठी हा मनोदय या ठिकाणी मला महत्वाचा वाटतो. आणि ज्यांना पीएचडी करायचं असेल तर मी मेंटर व्हायला, मार्गदर्शन करायला नक्कीच तयार आहे. परंतु एवढंच आहे की पारंपरिक विद्यापीठामध्ये ला-, लागणारा वेळ आणि प्रायव्हेट विद्यापीठामध्ये लागणारा वेळ हा कमी आहे. म्हणजे प्रायव्हेट, जर आपण पारंपरिक विद्यापीठामध्ये जर पीएचडी करायला गेलो तर आपल्याला पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष परत आपल्याला गाईडचं फार स्वभाव, मन सांभाळावं लागतं, इतकं सोपं नाही ते. अ, जर गाईड तुम्हाला चांगले मिळाले तर तुमचं नशीब, जर तुम्हाला गाईड चांगले मिळाले नाही तर, अ, थोडीशी, अ, वेगळी परिस्थिती आहे, वेगळा हे आहे, हे सांगायला या ठिकाणी नको.
आज संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीनं अ, माझी व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी वर्णी लागल्याबद्दल सगळ्यांनी मिळून सत्कार केलाय.
आज के जो मुल्ला है ना, उसको क्या बोलता है मालूम है?
मी अ, या पत्रकार संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व पदाधिकारी, सदस्य या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
पहले ईमान दिलों में बसता था और अब टोपियों में बसता है. सबकी एक ही बात है, आपको अगर मेरे अफसाने पसंद नहीं आते तो समझ लो कि ये जमाना ही नाकाबिले बर्दाश्त है.
तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, स्नेहामुळेच हा मान मला मिळाला आहे आणि असंच प्रेम माझ्यावर तुम्ही कराल.
तुम पढ़ो उसको.
माझ्याकडनं जे जे काही शक्य होईल ते आपण सगळ्या पत्रकार बांधवांसाठी करण्याचा प्रयत्न करू आणि सर्व आपण अ, भेद विसरून एकत्र येऊन जे काही चांगलं काम करायचं आहे त्यासाठी सगळ्यांनी मला साथ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सगळ्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर अ, अगोदरचे जिल्हाध्यक्ष असलेले गोरक्षनाथ मदने आणि अ, सचिव अमोल मतकर यांची व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या आता अम, राज्याच्या अ, कार्यकारिणीवर निवड झाली आहे. त्याबद्दलही या पत्रकार संघटनेच्या वतीनं अ, मदने सरांचा सत्कार माझ्याकडेच त्यांनी सुपूर्द केला आहे. त्याबद्दल मी अ, पुन्हा एकदा या संघटनेचे आभार मानतो आणि त्यांच्या शुभेच्छा मदने सरांपर्यंत पोहोचवतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.